नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते. माझ्यासोबत या ठिकाणी मौजे शहापूर, सोनगाव, जकातवाडी आणि डबेवाडी येथील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचा विषय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे होता आजचा. मौजे शहापूरच्या हद्दीमध्ये उरमोडी धरणाचा डावा कालवा गेलेला आहे. या कालव्यासाठी जमीन संपादित होऊन किमान 25 वर्ष झाल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांना या जमिनीचा मोबदला आजतागायत मिळालेला नव्हता. यासाठी गेले महिनाभर झाले आमच्या सर्व टीमनंच अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीचे प्रयत्न या ठिकाणी केले आणि त्याचा परिणाम असा झाला की शासनाला दखल घेऊन त्यांनी याबाबत पेपरला संपादन केलेल्या क्षेत्राची नोटीस सुद्धा डिक्लेअर केलेली आहे. परंतु शेतकऱ्यांची मागणी काय आहे, प्रत्यक्ष जागेवर स्थिती काय आहे, हे सरकारला सांगायसाठी आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो. शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष जागेवरती अतिशय चांगल्या पद्धतीनं शेतीला पाणी पुरवठ्याच्या योजना प्रत्येक शेतकऱ्यानं केल्यामुळे आज त्या जमिनी सर्व बागायत स्वरूपाच्या झालेल्या आहेत. आणि रेकॉर्डली काही पूर्वीच्या तलाठी असतील, सर्कल असतील, या लोकांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन नोंदी न केल्यामुळं काही ठिकाणी त्या जागेवरती आपल्याला जिरायत उल्लेख दिसतो आहे. तर जमीन संपादित करताना शासन आता खाजगी वाटाघाटी करताना रेडी रेकनरच्या 5 पट दरानं शेतकऱ्यांना लाभ देत असतं. अशा वेळेस बागायत क्षेत्राचा दर वेगळा असतो, जिरायत क्षेत्राचा दर वेगळा असतो. या गोष्टीचा शासनानं विचार करून या जमिनींचा फेर सर्वे करावा आणि योग्य त्या ठिकाणी असणाऱ्या योग्य उत्पादनानुसार शेतकऱ्यांना दर मिळावा, ही मागणी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे. यासोबतच याची प्रत आम्ही कार्यकारी अभियंता असतील किंवा भूसंपादन 21 नंबरचे भूसंपादन अधिकारी असतील किंवा उपअभियंता असतील, या सर्वांना याची प्रती देणार आहोत. आणि या बाबतीत सरकारनं आणि या बाबतीत सर्व अधिकाऱ्यांनी तत्काळ भूमिका घेऊन यांना शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशी मागणी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करीत आहोत. जय महाराष्ट्र.